MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आपल्या भविष्याचा विचार करणाऱ्यांच्या पाठीशी उभे रहा, संजय खाडे यांच्या प्रचारार्थ गौरीशंकर खुराणा यांचे आवाहन. काँग्रेसचे उमेदवार प्रवीण काकडेचा उद्धव ठाकरे यांच्या सभेत अपमानास्पद वागणूक. काँग्रेस हो जागे व्हा, अपक्ष उमेदवार खाडे यांना साथ द्या. आपल्या भविष्याचा व्यापक विचार करणारा, आपल्या भागातील तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा यासाठी तळमळीने काम करणारा, व्यापक जनहित डोळ्यासमोर ठेवून काम करणारा, आपल्या विधानसभेच्या विकासाबद्दलची कटिबद्धता असणारे संजय खाडे हे आपल्या मतदारसंघाचे उमेदवार आहे. वणी विधानसभा परिसरातील नागरिकांच्या दैनंदिन प्रश्नांसह या भागाचा कायापालट करण्याची अफाट क्षमता त्यांच्यात आहे. अशा कार्यक्षम आणि आपल्या मतदारांसाठी कटिबद्ध असलेल्या संजय खाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गौरीशंकर खुराणा यांनी केलंय. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
नाही, आत्ताच पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी हे सगळे डोळे खोलून पाहून घ्यावं का. आता तर उमेदवारी भेटली उबाठाच्या उमेदवाराला, जर तो चुकून निवडून आला, निवडून तर येत नाही, पण चुकून जर निवडून आला तर याच्यापेक्षा किती मोठे मोठे अपमान होईल. आमचे स्वर्गीय खासदार बाळूभाऊ धानोरकर, प्रोटोकॉलनुसार त्यांचाही फोटो तिथे नाही आहे त्यांच्या बॅनरवर, म्हणजे किती मोठा अपमान आहे. तर हे अपमान सहन करायची जर कोणाची तयारी असेल तर त्यांनी व्यक्तिगत आपलं मत मांडावं आणि त्यांच्या सहकार्यात राहावं. आमची तर काँग्रेसचे कट्टर समर्थक कार्यकर्ता म्हणून त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे तर त्यांनी संजूभाऊ खाडेला समर्थन देऊन त्यांच्या निवडून आणण्याच्या प्रयत्नात राहावं.